शेअरिंग करून घ्या. चला सगळ्यांनी शेअरिंग करून घ्यायचंय आणि नंतर शेअर डनची कमेंट करायची. सो वर्क फ्रॉम होम करतात जेवढे सगळ्यांनी, पण त्यांनी सुद्धा सगळं शेअरिंग करून घ्यायचंय आधी, मग जॉईन करायचंय. ठीक आहे. हाय, चला आज ड्रेसमध्ये काहीतरी स्पेशल करूया. खूप दिवसांनी ड्रेसच्या लाईव्हमध्ये कलेक्शन बघणार आहोत आज. कमी रेटच्या छान असे ड्रेसेस बघूया. श्री स्वामी समर्थ. आज समरींनी लवकर आलेली आहे. चला शेअर डन झालं. ड्रेस बघायचंय. चला सांगते मी आज काय आहे. तर ड्रेस जे थ्री पीस मध्ये ड्रेसेस आहेत, वेअर केलेला ड्रेस आहे बाटिक मध्ये जो थ्री पीस मध्ये, तर याच्यामध्ये जे कलेक्शन आहे आपलं लाईव्ह मध्ये फ्री शिपिंग मध्ये येणार आहे. ठीक आहे. दोन ड्रेस घेतले तर 1200 रुपयाला येणार आहेत. पहिलीच ऑफर सांगते, ऑफर बघून बुकिंग करा. बाटिकचे जे ड्रेसेस आहेत 1200ला दोन मिळणार आहेत. आजच्या लाईव्ह पुरती मर्यादित ऑफर आहे. सगळ्यांना मी परत परत रिक्वेस्ट करते, नेक्स्ट डेला त्याच्यासाठी रिक्वेस्ट नका करू. तुम्ही भले काही मायनर अमाऊंट करून बुकिंग करा आणि बुक करून ठेवा आणि उरलेली अमाऊंट मग तुम्ही नेक्स्ट डेला केली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. नेक्स्ट डेला करून पार्सल डिस्पॅच करू. पण ऑफरचे जे ड्रेसेस आहेत 1200ला दोन, बाटिकचा ड्रेस वेअर केलेला ड्रेस आहे, हा वाला ड्रेस जाणार आहे. पॅन्ट, कुर्ती, दुपट्टा, सुंदर असा लॉंग दुपट्टा येणार आहे. कॉटन स्लबचं फॅब्रिक आहे हे. तर याच्यामध्ये booking 3-4 sleeve already attached येतात त्याला, त्यामुळे स्लीव्ह लावावं लागत नाही. आणि ज्यांनी याचे ड्रेसेस घेतले त्यांना माहिती आहे प्राइजेस काय होत्या. हाय, आजच साडी घेऊन गेले ना तुम्ही येल्लो वाले, येल्लो अजून मला वाटतं रेड आहे ना, रेड की ग्रीन कालच्या लाईव्ह मधल्या. चलो, सो शेअरिंग डन करायचंय सगळ्यांनी, शेअर डन करायचं. आपल्याला गिफ्ट काढायचंय की नाही? तुम्हाला गिफ्टच नकोय की काय? त्या बघा, त्या या आज शॉपला जस्ट येऊन गेल्या होत्या. सो वेअर केलेला ड्रेस आहे, याच्यामध्ये बुकिंग करायचे मीडियम लार्ज एक्सेल वाल्यांनी बुकिंग करायचं. ठीक आहे, वेअर केलेल्या ड्रेसेसमध्ये. सो फुल्ली प्रिंटेड येतो, जसा वेअर केलेला दाखवलं असं फुल्ली प्रिंटेड येतो. दुपट्टा जाणार आहे वाईड मध्ये, छान असा ड्रेस आहे. दोन घेतले तर 1200 रुपयाला मिळणार आहेत. थ्री पीस आहे का? हो, थ्री पीस आहे. कुर्ती, पॅन्ट, दुपट्टामध्ये जे वेअर केलेला स्ट्रक्चर आहे त्याचा आधी बघून घेऊ, तो वाला जाणार आहे. हॅलो रुपाली, हाय.
साडी खूप छान आहे. <laughs> तुमच्या नेहमी रिपीट ऑर्डर असतात, कुठलंही आर्टिकल तुम्ही घेऊन जा, तुमच्या नेहमी रिपीट ऑर्डर असतात साड्यांच्या. या साड्यांच्याही रिपीट, फक्त तोपर्यंत स्टॉक राहावा. हाय अंकू. सो याच्यामधले साईज सांगितले, मीडियम, लार्ज, एक्सेल वाल्यांनी बुकिंग करायचं. कॉर्ड सेट पण दाखवणार का? ट्राय करू कॉर्ड सेटचा, झालं तर बेटरच आहे, नाही तर उद्याच्या लाईव्ह मध्ये बघू. तर मे बी 22 नंतर 2-3 दिवस लाईव्ह बंद असणार आहे. 22ला 23, 24 3 दिवसाचा लाईव्ह बंद असणार आहे. त्यामुळे तोपर्यंत स्टॉक शॉपवरून सगळा निघून जाईल. त्याच्या आधी तुम्ही बुकिंग करून टाकायचं. त्याच्या आधी म्हणजे जे आर्टिकल आहेत ना, वेटच नाही करायचं. आणि लाईव्हला कायम स्पेशल प्राइस असते, तर कशासाठी वेट करायचं? सो मीडियम, लार्ज, एक्सेल मध्ये सेकंड कलर घ्यायचा आहे, नेव्ही ब्लू कलर. सुंदर असा कलर आहे नेव्ही ब्लू कलर. सो याच्यामध्ये सेम येणार आहे कुर्ती, पॅन्ट, दुपट्टाचा सेट. ठीक आहे. मीडियम, लार्ज, एक्सेल वाल्यांनी बुकिंग करायचंय. हा जाणार आहे 3 पीसचा ड्रेसेस. इतके जबरदस्त कलेक्शन आहे, ब्रँडेड कलेक्शन मध्ये सगळं जातं. हे बघा, बाटिकची प्रिंट येते, कॉटन स्लबचं फॅब्रिक येतं, जे होम वॉशेबल, होम युजेबल आहे, म्हणजे होम वॉश करू शकता, त्याला स्पेशल वॉशचं काही इन्स्ट्रक्शन्स नाही आहेत. 1200ला 2 बुकिंग करायचे. ठीक आहे. ग्रे कलर आहे का याच्यामध्ये? ग्रे कलर नाही, ग्रे कलर कॉर्ड सेट मध्ये, कॉर्ड सेट मध्ये ग्रे कलर बुक करायचं. वेअर केलेल्या ड्रेस मधला कलर आहे हा. मीडियम, लार्ज, एक्सेल 2 ड्रेस बुक करायचे. डिफरंट डिफरंट कलर आहे. हा व्ही नेक मध्ये जाणार आहे, हा राऊंड नेक मध्ये जाणार आहे. समोर पट्टी, शो बटन्स पण दिलेले आहेत. साईज मीडियम, लार्ज, एक्सेल वाल्यांनी याच्यात बुकिंग करायचं. ह्या दोन्ही मध्ये मीडियम, लार्ज, एक्सेल. याच्यामध्ये 4XL नाहीये. 4XLचं दुसरे ड्रेसेस ते दाखवते. सो याच्यात बुकिंग करायचं. 1200ला 2 3 पीस येणार आहेत. सुंदर असा याचा दुपट्टा आहे, हे पहा, छान असा दुपट्टा जाणार आहे. आणि वेअर केलेल्या ड्रेसची जशी पॅन्ट आहे सेम टाईप मध्ये ही वाली पॅन्ट येणार आहे. ओके, याला जशी वेअर केलेली आहे सेम स्ट्रक्चर मध्ये पॅन्ट येणार आहे. खूप छान फॅब्रिक आहे आणि ऑल प्रिंटेड, प्लेन असं काहीच नाहीये. दुपट्टा पण प्रिंटेड आहे, बॉटम वेअर पण प्रिंटेड आहे आणि कुर्ती सुद्धा. बाटिकच्या ड्रेसेसचं कलेक्शन 12 महिने चालतं आपल्याकडे, पण आपण कधीच आपल्याकडे स्टॉक आहे ना लगेचच आपण क्लिअर करत असतो. न्यू स्टॉक येत असतो, न्यू स्टॉक येत असतो, त्याच्यामुळे स्टॉक क्लिअर करत असतो. पण राहील कोणता स्टॉक याच्यावर डिपेंड आहे. चला थर्ड कलर बघायचा आहे. सुंदर असा वाईन कलर आहे याच्यामध्ये. वाईन मध्ये फक्त यांनीच बुकिंग करायचंय. कोणी साईज सांगते. वाईन कलर मध्ये फक्त स्मॉल मीडियम वाल्यांनी बुकिंग करायचं. हा, हाय.
हाय हॅलो एव्हरीवन सगळ्यांना. सो याच्यामध्ये फक्त आणि फक्त स्मॉल आणि मीडियम वाल्यांनी बुकिंग करायचं. कुठल्या वाईन कलरमध्ये, कलर एवढा जबरदस्त आहे ना हा, म्हणजे इतक्या वेळा रिस्टॉक झालेले आहेत हे कलर बाटिकचे सगळे कलर जे आता दाखवते. सध्या लाईव्ह चालू आहे, पावसाचा चालू आहे. Shivansh Collection मध्येच मिळतात स्वस्त स्वस्त आणि एकदम क्वालिटीचे प्रोडक्ट. डोळे झाकून घ्यायचं. ताई साईज कमी जास्त असेल तर पॅन्ट पण कमी येते का मग हाईटला? हो, थोडाफार मायनर फरक असतो. बाटिक मध्ये कुठेच XXL नाही. हा वाईन कलर, चला एक बघितला मी वेअर केलेला आहे, एक नेव्ही ब्ल्यू कलर होता आपल्याकडे. भारी ड्रेसेस आहेत, क्वालिटीचे ड्रेसेस मिळतात. रफ टफ यूज करा, काही प्रॉब्लेम नाही. एवढ्या कमी रेटमध्ये कॉडसेट सुद्धा नसतो आपल्याकडे, तुम्हाला माहिती आहे. पण आपण काही वेळेस फेस्टिवलला कलेक्शन अवेलेबल करतो. तर हा नेव्ही ब्ल्यू कलर कस्टमर आहे का? नीट बघा ताई, माझी कमेंट आत्ताच सुचलं मला. अच्छा बरं, आत्ताच सुचलंय का? वाचायला पाहिजे, आवर्जून वाचायला पाहिजे. इतक्या कमेंट येत आहेत ना लगेच. प्राइस 1200ला 2 आहेत, 1200ला 2 बुक करायचे. सध्या चालू आहे पावसाचा जोर मस्त. सगळ्या लाडक्या बहिणींनी ड्रेस घ्या, Shivansh Collection मध्ये मिळतात स्वस्त. तुमची कमेंट नेहमी इन्स्पायर वाली असते आणि खरंच असे कस्टमर आहेत इतके छान, म्हणजे ते मन लावून <laughs> लाईव्ह बघत असतात, वाट बघत असतात तुमच्यासारखे, फार छान वाटतं. आणि लाईव्हला इतकं तुम्ही सगळे असले ना एकदम फॅमिलीवाला फील येतो. म्हणूनच रेटला आहे ना काहीच मॅटर करत नाही. आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग होतं, तुम्हाला सांगितलं. रेटमध्ये आपण जेवढा बॉटम रेट असेल ना तेवढा बॉटम रेट देतो की जो की बाबा तुम्हाला परवडेल. पण मौसम आहे मस्ताना, Shivansh Collection ऑफर्स चालू असताना समरीन ताई मग आता तेच सांगत होते, इतके छान वाले आहात ना तुम्ही सगळे, एकदम असं ग्रीनरी वाटते, ग्रीनरी. सो वाईन कलर परत व्ही नेक मध्ये मी वेअर केलेला आहे, याच्यामध्ये वाईन कलर भेटणार आहे. डिझाईन मध्ये डिफरन्सिएशन थोडंसं येतं. याच्यामध्ये फक्त मीडियम, स्मॉल मीडियम वाल्यांनी बुकिंग करायचं. 1200ला 2 घ्यायचे, कोणतेही घ्या. वेअर केलाय हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे हा, किंवा जो हातामध्ये वाईन कलर आहे हा. तर याचा सुद्धा दुपट्टा पॅन्ट दाखवते, कन्फ्युजन नसावं प्रिंट कशी आहे दुपट्ट्याला पॅन्टला. ही पॅन्ट आहे, लाईव्ह बघितलं नाही तर करमत नाही, मग तुम्हाला करमत नाही, मलाही करमत नाही. आता 3 दिवस लाईव्ह व्हायचा नाही, त्याच्यामुळे लाईव्हच्या ऑफर सगळ्या मिस करणार आहे तुम्ही. कॉड सेट दाखवा, कॉड सेटही पाहायचं ताई. नीता ताई तुम्ही तर जवळच राहता, सवय झाली लाईव्हची खूप. हे बघा, छान असा हा 1200ला 2 ड्रेस घ्यायचे, वेअर केलेला आहे त्या कलर सहित. नेव्ही ब्ल्यू कलर पण दाखवलाय आणि वाईन पण दाखवलेला आहे. सो तीन कलर ह्याच्यामध्ये झालेले आहेत आपले. जसं सांगितलं शेअरिंग डन करत जायचंय. चला हा फुल सेटचा आहे ना बाटिकचा, हा तिसरा वाला आहे, सेम रेटला बुक करायचा. मस्टर्ड कलर आहे, याच्यामध्ये पण मीडियम वाल्यांनी, स्मॉल मीडियम वाल्यांनी बुकिंग करायचं. हे XXL मध्ये नाहीये. फॅब्रिक आहे कॉटन स्लबचं जातं, एकदम बेस्ट वाला फॅब्रिक आहे. पावसात तुमचा लाईव्ह पाहता पाहता सुस्त <laughs> काही काहीसे मजेदार तुमचा गोड आवाज ऐकत राहावं वाटतं, पाहत राहावं वाटतं. सुंदर कलेक्शन, मग सुंदर कलेक्शन. अहो कुठून <laughs> समरीन ताई नेहमीच आहे आपलं ब्रीद वाक्य झालंय का ते? किती छान आहे. हा मस्टर्ड कलर इतका छान आहे बघा, कॉटन स्लबचं फॅब्रिक जवळून दाखवते, बिलकुल ट्रान्सपरन्सी नसते, एकदम बेस्ट बेस्ट ऑल सीझनला बेस्ट असं फॅब्रिक. मस्टर्ड कलर जाणार आहे हा वाला, इतका सुंदर दिसतो ना कलर. मी वेअर केलेला आहे कोणत्या तरी लाईव्हला. हा सो हे वाला बुक करायचंय, 1200ला 2 बुक होणार आहेत, घेऊन ठेवा. 3/4 स्लीव्ह आहे, अटॅच्ड आहे, छान असा दुपट्टा. आणि नाद करता का यायला लागते <laughs> शिवांश कलेक्शनला. आज खरंच खरंच खूप गोड आहेत सगळे, माहिती का, इतकं छान वाटतं लाईव्हला आल्यावरती. हाय रजनी. सो ही वाली पॅन्ट जाणार आहे, XXL नाही हा, याच्यामध्ये फक्त सांगितलं तुम्हाला मीडियम स्मॉल मीडियम वाल्यांनी बुकिंग करा. Mustard colour, single colour, single single piece आहे. अहो आम्ही तर शिवांश कलेक्शनच्या लाईव्ह मधून हा काय एक करू शकतो का ऑफर 2ची? तुम्ही बुकिंग करा लाईव्ह ऑफरची, लाईव्हची आहे ना 2ची बुकिंग असते नीताताई, तुम्हाला माहिती आहे, मी सांगितले तुम्हाला की लाईव्हला आहे ना तुम्ही कायम ऑफर असतात, ऑफलाईनला डायरेक्ट त्याचा रेग्युलर रेट आहे तोच आहे. आणि घ्या ना 2, तुमच्या त्या फ्रेंड्स येतात सोबत, त्याही वेअर करतात, तुमचा तर नेहमी कॉम्बोच असतो की दोघींचा. मी तर त्या दिवशी सांगितलं तुम्हाला बुकिंग करा त्याचं लाईव्हला ऑफरमध्ये भेटतं. मग तुम्ही उद्या ना कधी तुम्हाला वेळ लागला तरी चालेल यायला, येऊन घ्या. चलो सो हा वाला मस्टर्ड कलर बुक करायचा आहे. मी 4 कलर दाखवलेले आहेत, सगळ्यांनी परत रेकॉर्ड लाईव्ह बघावा लागेल मे बी, जर तुम्हाला रिपीट बघायचं असेल तर. चला आता याच्यातल्या 3 पीस मधल्या जरा मोठ्या साईजेस बघायच्या पटापट आपण. तो ज्यांना 3 पीस मध्ये किती एक दोन पीसेस जे राहिलेले आहेत ना तेच आपण ऑफरला काढलेले आहेत सध्या, त्यामुळे ऑफरमध्ये बुक करण्याचा सगळ्यात मोठा फायदा आहे. कॉम्बो मध्ये तुम्हाला डायरेक्ट अमाऊंट वरती फ्लॅट ऑफ भेटतो. हो चला 3 पीस मध्ये सांगते. 3 पीस मध्ये हे हेवी फॅब्रिक आहे. 3XL मध्ये हा वाला बुक करायचा आहे 3XL मध्ये. तर ह्याचा लाईव्ह आधी झालेला आहे. फॅब्रिक आहे ना हे 20 kgच्या रिऑन फॅब्रिक मध्ये येतं. इतकं रिऑन स्लबचं बेस्ट फॅब्रिक आहे हे. हा 3XL XXL 3XL वाल्यांनी हे बुक करायचं आहे. तर याचा आहे ना आधी आपण सेल केलेला होता हा 999 ला 88 7. तर हा वाला जर मोठ्या साईज मधला हा जरी बुक केला आणि त्यातला एक बुक केला तरी चालेल. तुमच्याकडे जर कुणी असेल घरी त्यानुसार तुम्हाला ऍडजस्ट करून भेटेल. 699 ला बुकिंग करायचंय, फक्त लाईव्ह पुरता सिंगल पीस राहिलेला आहे. मॅम तुम्ही घातलेलं कितीच आहे हे ना, तुम्ही 2 ड्रेस घ्या, मी वेअर केलेले ना त्याच्यातले 2 कलर घ्या कोणते पण, तुम्हाला 1200 रुपयाला घरपोच भेटून जाईल. ठीक आहे. आणि हा जो आहे हा 750 ला घरी भेटून जाईल. 3 पीस ड्रेस आहे ब्लॅक कलरचा. कलेक्शन इतकं फास्ट आपण मूव्ह करून टाकतो ना, काही ठेवत नाही. XXL 3XL मध्ये सिंगल पीस राहिलेला आहे, त्यामुळे डायरेक्टली परचेस रेटला आपण सेल करून टाकतो. ब्लॅक कलर आहे, तर मी कसा जरी दाखवला तुम्ही वेअर केलेला कितीला आहे, मी वेअर केलेला आहे ना तो 1200 ला 2 आहे. तसं तर सिंगल घेतला ना तो तुम्हाला साधारणतः 700 रुपयाला पडतो सिंगल. ठीक आहे, मग इथं 1200 ला, आणि जर ऑनलाईन घेतला तर तो 750 कडे जातो शिपिंग सहित. पण 1200 ला 2 भेटत म्हणजे तुमच्या जवळपास 100-150 रुपयाचा त्याच्यावर डायरेक्टली फ्लॅट डिस्काउंट. ऑलरेडी आपलं आहे ना ऑफ मध्येच बरेच कमी रेटमध्येच असतात सगळे ड्रेसेस. सो हा XXL 3XL वाल्यांनी छान असा ब्लॅक रिऑनचा प्रीमियम रिऑनचा ड्रेस बुक करायचा आहे. हा ही वाली पॅन्ट जाणार आहे, महाराष्ट्रामधलंच फक्त शिपिंगचं सांगते. मी वेअर केलेला कलर दाखवा ना, मी बिग सुरुवातीलाच कलर दाखवले ताई त्याचे. आणि हा सुंदर असा छान दुपट्टा, दुपट्ट्याचं फॅब्रिक इतकं छान आहे, ब्लॅक कलर आहे, डोळे झाकून घ्यायचं, स्टेनी कलर आहे, तुम्ही रफ टफली यूज करू शकता, इतकं सुंदर आहे. छान असा दुपट्टा मोठा आहे आणि सिक्वेन्सचं वर्क केलेलं आहे याच्यावरती, छान असं सिक्वेन्सचं वर्क केलेलं आहे. वेअर केल्यानंतर सगळंच छान होतं. दुपट्टा इतका छान आहे, शाईन करतो, लाइनिंग साईज सिक्वेन्सच्या. फॅब्रिक ज्या दिवशी हातात पडेल, ज्यांनी घेतलेला आहे ना ड्रेस त्यांचे रिव्ह्यू बघा, सुंदर आहेत एकदम. आणि हा जाणार आहे टॉप, हा जाणार आहे सुंदर असा टॉप. ताई तुम्ही आमच्या कमेंट वाचून हसल्यावर तर कलेक्शन पाहायला अजून छान वाटतं. अरे किती गोड आहेत तुम्ही सगळे, ग्रीनरी ग्रीनरी आहे माझ्या लाईव्हची तुम्ही. कॉडसेट कलेक्शन दाखवा ना लवकर, मी आजारी आहे, मला झोपायचं पण कॉडसेट पाहिजे मला. अच्छा बरं ठीक आहे, चला बघू.
कशा कशा कमेंट आहेत बघा, नाही हसायला हवं का ताई? त्या आजारी आहे तरी म्हणजे मला कॉड सेट बघून झोपायचंय लवकर. चला, सो हा वाला XXL XXXL मध्ये बुकिंग करायचा, ऑफर मिस नाही करायची. 900 रुपयाला लाईव्ह नंतर डायरेक्ट 900 रुपयाला सिंगल सिंगल पीसचं कलेक्शन आपण बघतोय. इतकं लाईट वेट आहे ना हे फॅब्रिक आहे की नाही तेच नाही समजत आहे. आणि त्या XXL दाखवलं त्याची वाली पॅन्ट XXL 3XL pant एकदम एकदम स्ट्रेची आणि मोठे आहेत, बिंदास घ्यायचं बिंदास. साईजच्या बाबतीत सॅक्रिफाईसच नाही करायचं, आम्हाला बिलकुल ते जमत नाही. हा कितीचा आहे? ब्लॅक दाखवला XXL XXXL मध्ये 750 रुपयाला डायरेक्ट बुक करायचा आहे. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये फक्त, महाराष्ट्र बाहेरचे जे बुक करतात त्यांनी शिपिंग एकदा चेक करायची. चला, मोठ्या साईज मध्ये हा वाला 3XL 4XL वाल्यांनी बुकिंग करायचा. 3XL वाल्यांनी बेटर राहील बुक केला तर. हे पहा छान असं जाणार आहे. हा बाटिकची प्रिंट आहे, सुंदर अशी प्रिंटेडच पॅन्ट येणार आहे. ओके, मस्त असं हे बघा, इतकं छान ना शिबोरी वर्क केलेलं आहे दुपट्ट्याला. साडीची सवय झाली तर ड्रेस सांभाळले जाईनात मला, हे की नाही? तुम्हाला <laughs> साड्या चांगल्या कॅरी होतात, ड्रेस कॅरी होत नाहीयेत. हो, सेम सेम here ताई, सेम. चला, हा वाला शिबोरी प्रिंट मध्ये 3XL 4XL वाल्यांनी हा वाला बुक करायचा आहे. बाटिकचा ड्रेस खूप छान शिबोरी प्रिंट मध्ये पॅन्ट जाणार, हे दुपट्टा जाणार आहे. आणि ब्लॅक मध्ये XL आहे का? नाही नाही, त्याच्यामध्ये XL नाही, सिंगल सिंगल पीसेस आहेत. मी वेअर केलाय ना याचीच फक्त साईज आहे आणि ब्ल्यू कलरच्या कॉडसेटची, ते पण रिस्टॉकमुळे आहे, बाकी कशातच नाहीये साईज. चलो, सो हे वाला पॅन्ट याची, ठीक आहे. कोणी बुक करायचा हा? XXL XXXL वाल्यांनी हे वाला बुक करायचं. Okay, clear. Double triple seat सात समुद्रा पलीकडे चाले राधा कृष्णाचा खेळ. आता झाली लाईव्ह पाहायची वेळ. माझं टॉनिक हा, माझं वाला टॉनिक आहे का? तुम्ही असं बोलले की मला असं थोडं एनर्जेटिक फील होतं. किती छान वालं, असं फ्रेंड झालेलो आहे आपण छान अशा. तर कॉडसेट बघूया चला पटापट आपण. तर कॉडसेट मध्ये हा घ्यायचंय baby pink colour, baby pink colour हा वाला बुक करायचंय. 3 दिवस मस्त डोंगर दऱ्या फिरून आल्यामुळे आजार पण आले. फिरायला तर पाहिजे ना, तिथं लाईफ आहे. आता आमच्यासारखं करायचं म्हटलं कसं काय फिरायचे? मला तर कॉल चालू असतात 6 वाजल्यापासून, ताई लाईव्ह आहे ना, किती वाजता आहे नक्की आहे ना, बहुतेक नेट ठेवायचं असतंय साचवून. हा बेबी पिंक कलर छान असा कॉडसेट मध्ये जाणार आहे, इतका फ्रेश कलर आहे. साईज याच्यामध्ये जे दिलेत त्याच बुकिंग करा, याच्यात मीडियम वाल्यांनी बुकिंग करायचंय.
हा, फक्त मीडियम बुक करायचं याच्यामध्ये. ओके, प्राइस किती असणार आहे? लाईव्हची प्राइसला बिलकुल शॉपला परचेस नाही होणार आहे, मी आत्ताच सांगते. लाईव्हची प्राइस आहे याची. हा आणि हा स्लीव्ह अटॅच्ड आहेत, सांगायचं दरवेळी माझ्याकडून राहून जातं, मग मला मेसेज येतात ताई स्लीव्ह आहेत का, स्लीव्ह नाही आहेत का त्याला. हे पहा, स्लीव्ह आतमध्ये अटॅच्ड आहेत, मोठ्या अशा 3-4 स्लीव्ह याच्यामध्ये अटॅच्ड आहेत. सो 599 ला बुकिंग करायचं याला, 599 ला. किती वाजेपर्यंत लाईव्ह चालू आहे आता? किती टाइम झालाय? बेबी पिंक कलर बुक करा, 599 ला लाईव्हची ऑफर आहे, लाईव्हलाच बुक करायचं. 9:50, 10:30 पर्यंत कव्हर करू, जेवढं होईल तेवढं कव्हर करू. ओके, अजून किती वेळ आहे? 10:30 पर्यंत करायचं. नेटला आहे ना, कुणी पण हॉटस्पॉट घ्या, <laughs> जे तुमच्या आहेत ना शेजारी घरातले ज्यांचं नेट शिल्लक आहे सगळ्यांनी हॉटस्पॉट घ्यायचं. पिंक कलर मस्त असा शर्ट कॉलर मध्ये कॉर्ड सेट जाणार आहे, शो बटन आहे, इतकं भारी आहे. हे बघा, फ्रंट स्लीट मध्ये जातो, हा साईड आणि फ्रंट दोन्ही स्लीट मध्ये आहे. छान असा कॉर्ड सेट जाणार आहे. 599 ला बुकिंग करायचंय. या प्राइस आपण ऐकलेत का कधी? आपल्याकडे तर नाही ऐकल्या. तुमच्यासाठी नवीन काहीतरी आणायचंय छान, पण हा ते थोडंसं कॅटलॉग बेस असणार आहे. पिंक बुक करायचा, कसा करायचा मधुताई? तुम्ही खाली बुकिंग नंबर दिसला का तुम्हाला? 9325259393 याच्यावर बुकिंग करायचा. हार्ट कुठे गेले सगळे आपल्यांचे? हार्ट कुठे आहेत? हार्ट नाही, लाईक नाही. एवढी छान ऑफर दिली, हार्ट लाईक व्हायला पाहिजे की नाही सगळ्यांचे? पटापट. लाईव्ह किती वेळ आहे अजून? हा पण अर्धा तास. चला नेक्स्ट कलर कसला सुपर असा ग्रीनरी, मस्त फ्लोरोसंट कलर, पॅरेट ग्रीन कलरची शेड आहे, इतका वाव असं आहे. याच्यामध्ये बुकिंग करायचं कोणी? याच्यामध्ये बुकिंग करायचं एक्सेल, एक्सेल वाल्यांनी याच्यात बुकिंग करायचं. पॅन्ट याची छान अशी पॅन्ट. चला पटापट. हार्ट लाईक आले वाटतं, हार्ट आहेत सगळे जेवढे आहेत <laughs> सगळ्यांनी हार्ट लाईक करायचं. पॅरेट ग्रीन कलर इतका जबरदस्त कलर आहे ना आपल्याकडे जेवढे आहेत. आणि पॅन्ट ही ठीक आहे, पॅन्ट तर प्लेनच येते कॉटची, सगळ्यांना माहिती आहे. सुंदर आहे. हे बघा बॅक not दिलेले आहेत छान असे, ऍडजस्ट करायला फिटिंग करायची गरज नाही. हॅलो पूजा, आमचे वर्क फ्रॉम होमचे मेंबर्स आहेत छान. याला पण आहे ना, हा याला स्लाइड स्लिट नाहीये, हा घेरामध्ये आहे, घेरामध्ये.